नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत कोंबडी वडे. तर <coughs> कधी पण आपण आलो, आता होळीचे आपले सण आहेत, शिमगा होतात, तर शिमगा झाल्यानंतर आपण सण करतो. तर आपल्या कोकणातील तुम्हाला माहिती असेल, कोकणातील स्पेशल वडे होतातच. तर आता आम्ही कोंबडी वडे बनवतोय. तर स्टार्टिंग केलं तर चिकन वगैरे आणलेलं आहे आणि आता पीठ वगैरे करून ठेवलं आहे, तयारी वगैरे करून ठेवली सगळी. आणि आता आई वगैरे तिथे तयारी करते कोंबडी वडे वगैरे सगळं. तर बघा आता कसं काय चालू आहे सगळं. तर आता आपण बघूया काय काय रेडी केले वगैरे आईने. तर आता आपण जाऊया तिकडे. तर मित्रांनो, चिकन वगैरे चांगलं धुवून घेतलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये आता पहिलं आता मीठ टाकून घेऊ. तर बघा, आपण आता मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, पूर्ण असं मीठ टाकून घेतलेलं आहे हे बघा. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकणार आहोत. हा बघा, हा चिकन मसाला आहे. हा चिकन मसाला एवढ्या क्वांटिटीमध्ये आपण टाकतोय त्याच्यामध्ये. बघा, एवढा म्हणजे आपल्याला लागेल तेवढा प्रकार टाकलेला आहे आपण. आता आपण हा आपण घरचा आपल्या घरचा गरम मसाला आहे, हा घरीच बनवलेला आहे. बघा, हा घरचा गरम मसाला आहे, अख्खा मसालापासून बनवलेला आहे मसाला हा. आणि आता पूर्ण आपण मसाला, तर हा आपण आता मिरची पावडर टाकायचा आहे. तर बघा, हा मिरची पावडर टाकलेला आहे आपण आता. हे बघा, पूर्ण मिरची पावडर टाकून घेतली आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये मिरची पावडर आम्ही टाकले आहे, तुम्हाला जसे लागेल तसं तुम्ही टाका. त्याच्यानंतर यात आपण दुसरे हळद घेतलेली आहे. बघा, यात आपण हळद टाकतो त्याच्यामध्ये. हे बघा, मस्त असे दोन चमचे हळद टाकलेली आहे. आणि त्यानंतर म्हणजे सगळं आहे ना आपण एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण टोटल मसाले टाकून झाले आहेत, तर आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, जास्त मसाले आम्ही ॲड केले नाही त्याच्यामध्ये, जेवढे घरामध्ये पॉसिबल मसाले होते त्याच्यामध्येच आपण पूर्ण चिकन बनवणार होतो. तर बघा, हे पूर्ण आम्ही मस्त मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. तर मित्रांनो, खूप व्हिडिओ छान होणार आहे, लास्टपर्यंत नक्कीच बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन आपल्या चॅनलवरती अशा व्हिडिओ येत राहतात, त्या नक्कीच पहा. तर बघा मित्रांनो, पूर्ण असं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. बघा मित्रांनो, हे पूर्ण आपण आता मिक्स केलेलं आहे व्यवस्थित असं, खूप मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आणि इकडे आपण आता तेल टाकलेलं आहे. बघा, एवढ्या क्वांटिटीमध्ये तेल टाकलेलं आहे पूर्ण असं. आता आपण तेल टाकून आहे ना, तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण आपला मसाले वगैरे. आता इकडे बघा, एवढा मसाला घेतलेला आहे. हा आपला घरगुती मसाला आहे.
घरगुती मसाला वगैरे. आणि हे बघा अद्रक लसूण पेस्ट आणि मिरची टाकली आहे त्याच्यामध्ये, कोथिंबीर टाकली आहे, असं हे पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इकडे कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, हे सगळं कटिंग करून फोडणीसाठी साईडला करून घेतलेलं आहे. हे सगळं ती पूर्ण अशा साईडला आपण तयारी करून घेतलेली आहे. तर बघा मित्रांनो, पूर्ण अशी आपण तयारी करून ठेवलेली आहे. आणि आता आपण तेल पूर्ण तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण पूर्ण आहे ना ती पेस्ट बनवली होती, ती पेस्ट आपण तेलामध्ये टाकून घेऊया. तर बघा तेलामध्ये पूर्ण पेस्ट टाकून घेतलेली आहे. सगळं मिक्स आहे, लसूण वगैरे अद्रक वगैरे असं सगळं मिक्स करून घेतलं होतं. आणि त्यामध्ये कोथिंबीर पण टाकली होती, अशी पूर्ण पेस्ट करून घेतली होती. ती पेस्ट आपण टाकलेली आहे आणि आपण ती पूर्ण चमच्याने फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा अशी चमच्याने पूर्ण आपण पलटाने आपण फ्राय करतोय. तर तेल पण बऱ्यापैकी टाकलं होतं, कारण एवढं चिकन आहे, जवळजवळ दोन किलो चिकन आहे, त्यामुळे आपण पूर्ण जास्तीत जास्त क्वांटिटीत तेल टाकलं आहे. त्यानंतर बघा त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, कांदा आणि त्याच्यानंतर आपण टोमॅटो हे दोन्ही टाकून त्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे एकदम. हे बघा खूप सुंदर. आणि चुलीवरचं जेवणाला म्हणजे थोडंच नाही, एवढं छान होतं चुलीवरचं जेवण वगैरे. आणि मित्रांनो आपण आता इकडं घरगुती मसाला आहे आपला खोबऱ्याचा वगैरे, खोबरा कांद्याचा आपण घरी बनवतो वाटप, ते वाटप टाकलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे पूर्ण आपण एकजीव करून म्हणजे एकदम फ्राय करून घेणार आहोत. बघा खूप सुंदर असं फ्राय करून घेणार आहोत. हे बघा मस्त एक फ्राय करून घेणार आहोत. आणि
तर मित्रांनो बघा असं पूर्ण आता आपण फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण हा चिकन मसालावरती टाकत आहोत. तर मित्रांनो बघा असं चिकन मसाला टाकलेला आहे. बाकी मसाले आपण त्याच्यामध्ये ॲड केले होते, म्हणून आता आपण पूर्ण चिकन मसाला वगैरे टाकतोय आणि ते पूर्ण असं मिक्स करून घे घेत आहोत. तर मित्रांनो खरं खरं सांगा, तुम्हाला चि चुलीवरचं जेवण आवडतं का गॅसवरचं जेवण आवडतं? मला तर चुलीवरचं जेवण म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतं. खूप म्हणजे चुलीवरच्या जेवणाची चवच वेगळी असते. आणि हे बघा आता आपण पूर्ण आता चिकन घेतलेलं आहे. हे बघा दोन लेग पीस ठेवलेले आहेत भाचा भाचींसाठी. हे बघा खूप सुंदर असे लेग पीस आहेत. त्यानंतर आपण चिकन आतमध्ये ॲड करायचं आहे. तर बघा आपण आता हे चिकन ॲड करतो आहे त्याच्यामध्ये. हे पूर्ण चिकन आपण आतमध्ये टाकून म्हणजे पूर्ण ॲड करून ते चिकन आपल्याला पूर्ण असं मिक्स करायचं आहे. तर आता बघा जास्त क्वांटिटीमध्ये चिकन आहे बघा, तर आपण पूर्ण असं ॲड करतो आहे. खूप सोपी आणि कोकणी पद्धतीने आपण पूर्ण चिकन बनवतो आहे बघा, गावच्या पद्धतीने. पूर्ण आपला गावच्या पद्धतीने चिकन वगैरे बनवाय घेतलेलं आहे आपण. आणि हे पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे वगैरे. खूप सोपी पद्धत आहे, म्हणजे एकदम गावची पद्धत आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण हे पूर्ण आहे ना चिकन आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर मित्रांनो बघा कशा पद्धतीने आम्ही चिकन बनवतो आहे. तुम्ही पण सेम पद्धत यूज करा खूप. तर मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा चुलीवरचं जेवण कोणाला कोणाला आवडतं. मला तर खूप खूप आवडतं मला चिकन चुलीवरचं. आणि कसं आहे, जे चुलीवरती जेवण बनवतो ना त्याची चवच वेगळी असते. कारण गॅसवरती जेवण बनवतो आपण ते एक चव वेगळी असते, पण चुलीवरचं गावच्या पद्धतीने आपण जे चि-, जेवण बनवतो ना तो खूप भारी लागतं म्हणजे. तर मित्रांनो बघा आता आपण त्या चिकनमध्ये पाणी ॲड केलेलं आहे बघा. आणि आता चिकन उकळलंसुद्धा आहे, खूप सुंदर असा स्मेल येतो आहे, भारी असं झालेलं आहे बघा चिकन मस्त असं. आणि चिकन आता आपले उकळलेलं आहे इकडे. आणि तिकडे आहे कोथिंबीर टाकलं आहे बघा, मस्त अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बघा मित्रांनो खूप सारी. आणि तिकडे आता आपली आई इकडे वड्याची तयारी करते बघा. तिथं वड्यासाठी पीठ ठेवलेलं आहे. आणि ते कोंबडी वडे, भोकाचे वडे म्हणतात आपण कोकणीमध्ये. तर आता वडे तयार झाले आहेत. इकडे भाचा भाची होती इकडे. तर बघा <laughs> लाजते कॅमेऱ्यासमोर यायला, हे बघा हात ठेवते पुढे. तर आईने इकडे कढई ठेवले तेलाची, तेल तापण्यासाठी. तर बघा मित्रांनो मस्त असे वडे आता इकडे स्टार्ट झालेले आहेत. इकडे आई वडे काढते वगैरे बघा, तयारी चालली वडे काढायची इकडे. हे बघा मस्त असे. आणि तिकडे बायको वडे थापून देते असं, आणि आई इकडे वडे सोडते. खूप सुंदर अशी वडे झालेले आहेत बघा मस्त. आणि कोणाला कोणाला वडे वगैरे आवडतात, चिकन वडे वगैरे की कोंबडी वडे, ते नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडतात, तुम्हाला देखील नक्कीच सांगा. आई खूप, तर मित्रांनो बघा खूप सुंदर अशी आई आमची वडे बनवते. आईच्या हाताची चव वेगळीच असते.
तर मित्रांनो बघा इकडे भाचा आहे ना टोमॅटो वगैरे खातोय बघा, हे बघा लाजतोय टोमॅटो खातोय. आणि इकडे ताई आहे, पूर्ण जेवणाची आता तयारी चाललेली आहे. तर टोमॅटो, कांदा, लिंबू वगैरे चिकनसाठी खाण्यासाठी रेडी करते इकडे. हे बघा असं पूर्ण असं रेडी करते इकडे. आणि हे पूर्ण कटिंग करून झालेलं आहे. आणि ही बघा भाची इकडे मगाशी लाज होती कॅमेऱ्याच्या पुढे येण्यासाठी, तर आता बघा ती मगाशी लाज होती, आता काय लाजत नाही बघा. नंतर बघा इकडे बायको आता पूर्ण वडे वगैरे बनवते. तर मित्रांनो आपल्या आता हे पूर्ण रेडी झालेलं आहे वडे वगैरे पूर्ण.
मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला बाय बाय, टेक केअर.